नमस्कार, तर सर्व ताईंचं पुन्हा एकदा स्वागत कृष्णाईमध्ये. तर आपण शॉर्ट मंगळसूत्रामध्ये नवीन डिझाईन आणलेले आहेत आणि तेही डिझाईनची प्राईस फक्त 199 रुपीजपासून आहेत, ते तुम्हाला आपण दाखवणार आहेत. तर आपल्याकडे आता 10 ते 15 डिझाईन आपण इथं अवेलेबल आहेत. बाकीच्या डिझाईन्स बॉक्समध्ये आणखीन आहेत, तेही तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आपण. तर हे तुम्हाला हे जे डिझाईन्स लावलेले आहेत ते तुम्हाला दाखवणार आहेत. तरी दादा या ह्या डिझाईन दाखवा कस्टमरला कशा दिसतात काय. एकदम नाजूक डिझाईन आहेत आणि छान छान डिझाईन आहेत. शॉर्ट मंगळसूत्र आहेत. ऑफिसला वगैरे जाण्यासाठी तुम्हाला जे मंगळसूत्र लागतात नाजूक नाजूक, ते नाजूक मंगळसूत्र आपण अवेलेबल केलेले आहेत आणि हे आपल्याकडे कंपल्सरी असतात. आणि आता हे नवीन डिझाईनमध्ये आलेले आहेत. 199 रुपीजपासून स्टार्टिंग आहेत. हे तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करू शकता. ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून, मॅसेज करून कॉल करावा लागणार, तर त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन बुकिंग पण होऊन जाईल त्याची. याच्यामध्ये व्हरायटी आपल्याकडे भरपूर आहेत, क्वालिटी प्रोडक्ट आहेत आणि गॅरंटेड आहेत. एकदम सुंदर सुंदर दागिने आहेत क्वालिटीमध्ये आणि गॅरंटेडमध्ये. पाहिजे अशा डिझाईन्समध्ये आपल्याकडे आणखीन भरपूर व्हरायटी आहेत. तर आपण दुसऱ्या व्हरायटीमध्ये दाखवणार आहे, दुसऱ्या बॉक्समध्ये. नमस्कार, तर आपण जो व्हिडिओ बनवला आहे त्या व्हिडिओच्या नंतर आपण हे स्टॉक दाखवणार आहे. तर या स्टॉकमध्ये एवढी व्हरायटी आहे की तुम्हाला पाहायचा कंटाळा येईल, एवढी व्हरायटी आपल्याकडे. नाजूक डिझाईनमध्ये नाजूक मंगळसूत्र आहेत, शॉर्ट मंगळसूत्र आहेत सगळे. ऑफिसला जाण्यासाठी किंवा घरात आपलं डेली यूजसाठी वापरण्यासाठी मंगळसूत्र आहेत. एकदम नाजूक छान छान डिझाईनचे मंगळसूत्र आहेत, सुंदर डिझाईन आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये भेटणार तुम्हाला. आता हे व्हाईट आहे, तर हे पूर्ण ब्लॅक आणि रुबीचा कलर आहे, दोन कलरमध्ये. तर तुम्हाला जो कलर पाहिजे त्या कलरमध्ये बनवून भेटणार आपल्याकडे. बनवून देतो आपण, कृष्णाई पर्ल शॉपीच बनवून देतो. पाहिजे अशा डिझाईनमध्ये बनवून भेटतं आपल्याकडे. तर हे सगळे डिझाईन्स आहेत. आता हे बघा, ह्याच्यामध्ये पेंडल आहेत, स्क्वेअरमध्ये, बदाममध्ये, वेगवेगळे फुलांच्या डिझाईन्स, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. तुम्हाला पाहिजे अशा डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये अवेलेबल. त्या बॉक्समध्ये नाही नाही म्हटलं तर आणखीन 50 ते 60 डिझाईन आहेत. त्या सर्व डिझाईन्स आपल्याला सगळं दाखवतात ना, तरी पण आपण एक छोटासा नंतर एक व्हिडिओ बनवणार आहे. त्या व्हिडिओमध्ये हे सगळे फोटो काढून आपण पाठवणार आहे फक्त. त्यातला तुम्ही कोणताही ऑनलाईन बुक करू शकता. ऑनलाईन स्क्रीनवरती नंबर येणार, त्या नंबरवरती तुम्ही बुकिंग करायचं, कॉल करून सांगायचं हे हवं आहे, तुम्ही मेसेज पाठवायचा आधी आणि मग कॉल करून सांगा. तर या डिझाईनमध्ये असे हे वाले मंगळसूत्र येतात. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर आहेत. हे बघा, एकदम छान छान कलर आहेत. रुबी आहे, व्हाईट गुलाबीमध्ये आहेत. हे बघा, गोल्डन पॉलिशमध्ये पूर्ण हे ब्लॅक मण्यांमध्ये पण आहेत. हे पहा, एकदम छान छान डिझाईन आहेत, क्वालिटी प्रोडक्ट आहे, सुंदर डिझाईन. आणि आपलं सुंदर डिझाईनचंच काम असतं बनवायचं. आपल्या शॉपमध्ये कृष्णाई पर्ल शॉपिंगमध्ये एकदम छान छान डिझाईन बनवून भेटतात. हे पहा, एकदम सुंदर डिझाईन, क्वालिटी प्रोडक्ट आहे, छान. हे बटरफ्लायमध्ये, हे बदाममध्ये, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. म्हणजे प्रत्येक कस्टमरला वेगवेगळे डिझाईन हवे असतात, वेगवेगळ्या लुकमध्ये पाहिजे असं एकदम लुक. हे बघा, छान आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला black colour, lavender colour, pink colour, ruby colour, सगळ्या कलरमध्ये भेटतं आपल्याकडे. फक्त तुम्ही सांगायचं आणि आम्ही लगेच द्यायचं. हे बघा, एकदम छान छान आहे. एवढी व्हरायटी ना आपल्याकडे, तुम्हाला कंटाळा येईल. आणि 199 पासून पुढे पाहिजे असे व्हरायटी आपल्याकडे, एकदम छान छान सुंदर डिझाईन आहे. हे पहा, ह्याच्यामध्ये स्टार पण दिलाय, ह्याच्यामध्ये नाव पण लिहिलंय, एकदम वेगवेगळी क्वालिटीमध्ये.
हे पहा, आता ह्याच्यामध्ये तर एवढे डिझाईन्स आहेत, भरपूर डिझाईन आहेत आणि मस्त मस्त डिझाईन आहेत आणखी एकदम छान सुपर हिट एकदम सुंदर डिझाईन आहेत. 199 पासून पुढे फक्त. लवकरात लवकर शॉपमध्ये व्हिजिट करा. लिमिटेड स्टॉक राहते आपल्याकडे, लगेच संपून जातो. हे पहा, भरपूर व्हरायटी आपल्याकडे, एवढी व्हरायटी आहे ना अख्ख्या मार्केटमध्ये नाही भेटणार आपल्याकडे एवढी व्हरायटी. हे पहा, एकदम छान आणि सुंदर डिझाईन आहे. गळ्याच्या भोवती एकदम सुंदर दिसते, लुक एकदम छान लुकमध्ये भेटणार हो तुम्हाला. हे पहा, हे ग्रीन कलर आहे, ह्याच्यामध्ये पाहिजे असले कलर आहेत तुम्हाला. रुबी कलर आहे, ग्रीन कलर आहे, पिंक कलर आहे, पाहिजे मस्त मस्त कलर भेटतात आपल्याकडे अवेलेबल, भरपूर स्टॉक आहे. हे पहा, छान छान डिझाईन्स आहेत, एकदम सुंदर डिझाईन्स आहे. फोटोमध्ये दाखवू आपण, भरपूर व्हरायटी आपल्याकडे. पिंक कलर, पिस्ता कलर, सगळे कलर्समध्ये एवढा भरपूर स्टॉक आहे. आपण व्हिडिओमध्ये पण दाखवलं, नाजूक नाजूक डिझाईन आहे. तरी तुम्ही शॉपमध्ये या, आपल्या स्क्रीनवरती नंबर आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती आपला कुठला हवा असेल त्याचा स्क्रीनशॉट काढून पाठवायचा आणि कॉल करून सांगायचं आपल्याला. फक्त तुम्ही जर मॅसेज पाठवला तर प्रत्येकाच्या मॅसेजचा रिप्लाय देणं शक्य नाही आहे. तुम्ही कॉल करून सांगा, मी हा हा फोटो पाठवला आहे, ह्याची प्राईस किती काय आहे, तुम्ही सांगू शकता, कॉल करायचा. धन्यवाद, नमस्कार.